भिवंडी शहरातील फंडोले नगर परिसरात पहाटेच्या सुमारास अचानक यंत्रमाग कारखाना कोसळल्याने तीन कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे. या कारखान्यामध्ये अठ्ठेचाळीस यंत्रमाग होते आणि हा भला मोठा कारखाना लोखंडी अँगलसह पत्रा आणि चारी बाजूच्या भिंती अचानकपणे कोसळल्याने दुर्घटना घडली आहे. या कारखान्यामध्ये आठ मजूर काम करत होते. पहाटेची वेळ असल्याने पाच मजूर नाश्त्यासाठी कारखान्याच्या बाहेर गेले होते. उर्वरित तीन मजूर कारखाना कोसळल्याने ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ मदतीचा हात लावला आणि भिवंडी अग्निशमन दलाची गाडी देखील घटनास्थळी दाखल झाली. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या तीन मजुरांना जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात आले असून त्यांना उपचारासाठी भिवंडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तसेच या संपूर्ण घटनेची चौकशी पोलीस करीत असून आपत्कालीन विभाग तसेच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.